नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कार्तिक अमावस्या धार्मिक ग्रंथानुसार सत्ययुगात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या तिथीत देवांनी वर्ष सुरू केले आणि हाच मार्गशीर्ष महिना कार्तिक महिन्याच्या अमावस्येनंतर सुरू होतो. कार्तिक अमावस्येला पितरांची पूजा केल्याने व्यक्ती पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होतो. या दिवशी पितृपूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही कार्तिक अमावस्या तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी प्रारंभ होणार असून एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार कार्तिक अमावस्या ही एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी साजरी केली जाईल, पण शनिवारी सुद्धा अमावस्येला महत्त्व आहे, शनिवारीही साजरी करू शकता. विष्णू पुराणानुसार या अमावस्येला व्रत, स्नान, दान केल्याने पितरांसह ब्रह्मा, इंद्र, सूर्य, अग्नी, पशुपक्षी आणि सर्व भूते तृप्त होऊन प्रसन्न होतात. या दिवशी लक्ष्मीपूजन करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. कार्तिक अमावस्येला केलेले दान सर्व मनोकामना पूर्ण करते. त्याचबरोबर या दिवशी तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला देखील शांती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांनी आवश्यक या अमावस्येला काही उपाय जे आहे ते करायचे आहेत. त्यापैकी एक उपाय म्हणजे घराच्या उंबऱ्यावरती आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. तर ती वस्तू कोणती ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला अजून छोटे छोटे काही उपाय सुद्धा पाहायचे आहेत. अमावस्येला केले जाणारे उपाय जे आहेत तर ते पुरुष सुद्धा करू शकतात, मात्र स्त्रियांनी जर हे उपाय केले तर ते अत्यंत प्रभावी असतात. स्त्री ही घरामध्ये सतत कार्यरत असते. घरातील कामे, किचन यामध्ये ती सक्रिय असते आणि यामुळे तिने जर काही गोष्टी केल्या तर त्या अधिक प्रभावी ठरतात. माता लक्ष्मीचा घरामध्ये अखंड वास असावा, मुलांची प्रगती व्हावी, त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे, पतीला त्यांच्या कामामध्ये यश मिळावे, पतीची प्रगती व्हावी, तर यासाठी या गोष्टी आवर्जून कराव्यात.
या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान आटपून स्नानाच्या पाण्यामध्ये तुम्ही आवर्जून तुळशीची पाने किंवा हळद टाकावी. तुळशीच्या पानाचं महत्त्व कार्तिक महिन्यामध्ये अधिक असतं, म्हणून तुळशीची पाने आवर्जून वापरा किंवा हळद वापरली तरी चालेल. आपल्या घराच्या मुख्य उंबऱ्यावरती तांब्याच्या कलशातून पाणी शिंपडायचं आहे. आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर तो उंबरठा म्हणजे आपल्या पूर्वजांचे स्थान असते आणि म्हणून आपल्याला असे पाणी उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे आणि त्यामुळे आपले पितर तृप्त होतात आणि आपला पितृदोषाचा त्रास आहे तोही आपल्याला राहत नाही. जर पितृदोषाचा त्रास असेल तर आपल्या घराची, मुलांची कधीही प्रगती होत नाही आणि म्हणून या दिवशी आपल्याला amavasya तिथी आहे तर ती पितरांना समर्पित असते आणि त्यामुळे या दिवशी आपण पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करत असतो तर त्याचे फळसुद्धा आपल्याला निश्चित मिळत असते. यानंतर आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद, गोमूत्र आणि थोडेसे गुलाबजल टाकून ती पेस्ट करून त्याचं लेपन उंबऱ्याला करण्या करण्यासाठी वापरायचं आहे. यामुळे घरामध्ये नकारात्मकता येत नाही. हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करते. त्याचप्रमाणे गोमूत्र जे आहे त्यामध्ये गंगेचे वास्तव्य आहे आणि हळद जी आहे ती माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करत असते. तसेच आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि मुख्य दरवाजाची आणि उंबरठ्याची पूजा करायची आहे. त्यांना धूप अगरबत्तीने ओवाळायचं आहे. त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचे, अक्षदा व्हायच्यात. तसेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये अमावस्येच्या दिवशी स्वयंपाकघराची स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर घरामधील जे काही जळी जाळी जळमटे या अमावस्येच्या दिवशी आवश्यक काढाव्यात. यामुळे आपल्या घरातील दरिद्री, गरिबी जी अलक्ष्मी आहे ती बाहेर निघून जात असते. अगदी त्याचबरोबर गॅस ओटा आणि गॅस शेगडीचीही स्वच्छता करून झाल्यावर आपल्या गॅसच्या शेगडीला हळदी कुंकू, फुलं, अक्षदा वाहून त्याची पूजा करायची आहे. तसेच स्वयंपाकघराच्या भिंतीवरती ओल्या हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि या स्वस्तिकची देखील आपल्याला पूजा करायची आहे. गॅस शेगडी आणि स्वस्तिकची पूजा करताना जो तुम्ही दिवा वापरणार आहात तो दिवा मातीचा असावा हे लक्षात ठेवा. म्हणजे मातीच्या पंतीने ओवाळून पूजा करायची आहे, कारण मातीच्या दिव्याने माता लक्ष्मी आकर्षित होत असतात. तसेच घरातील फरशी पुसताना आपल्याला फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, गोमूत्र, थोडासा कापूर पूड, खडे मीठ टाकून आपल्याला त्या पाण्याने फरशी पुसून घ्यायची आहे.
त्याचबरोबर या दिवशी घरातील देव स्वच्छ करायचे आहेत. घरातील सर्व दिवे आणि पूजेचे साहित्य आहे तर ते देखील तुम्ही अमावस्येच्या दिवशी स्वच्छ साफ करू शकता. या दिवशी देव स्वच्छ केल्यानंतर देवांना आपल्याला दुधाने किंवा दह्याने अभिषेक घालून देवांना शांत करायचं आहे. यासोबतच या अमावस्येच्या दिवशी घरातील चारही कोपऱ्यांना कापुराचे दोन दोन तुकडे ठेवायचे आहेत किंवा या दिवशी तुम्ही खडेमीठ सुद्धा प्रत्येक कोपऱ्यामध्ये नवीन खडेमीठ ठेवू शकता, जुने जुने खडेमीठ काढून. आणि या साय तसेच सायंकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे. या कापुरासोबत आपण दोन लवंगा, दोन वेलची, एक दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र आणि भेटले तर गाईच्या शेणाचा जो तुकडा हा सुद्धा जाळायचा आहे, सगळं एकत्रित. आणि याचा धूर सर्व घरभर पसरवून ही धूप आरती तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावरती नेऊन ठेवायची आहे. या दिवशी आपल्याला बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीकडून काहीही खायचं नाहीये. खास करून जे आपले शत्रू आहेत तर त्यांच्याकडून सुद्धा कोणतीही वस्तू घ्यायची नाही किंवा त्यांची खायचीही नाही. तसेच शक्यतो या दिवशी बाहेरचं काही खायचं ही नाही, या दिवशी खाणे बाहेरचं टाळावे. या दिवशी आपल्याला आपल्या घराची नजर काढायची आहे. तुम्ही नजर जी आहे तर ती मिठाने, मोहरीने देखील काढू शकता किंवा लाल सुक्या मिरच्या आणि तीन मिठाचे खडे घेऊन याने देखील आपण लहान बाळाची जशी दृष्ट काढतो त्या पद्धतीने आपण आपल्या घराच्या दरवाजे दरवाजावरून त्या पद्धतीने दृष्ट काढावे. आणि यानंतर हे सर्व साहित्य जे आहे ते अग्नीमध्ये टाकायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, ज्यामुळे आपल्याला पितृदोषाचा आणि शनी दोषाचा जो त्रास आहे तो होणार नाही. तुळशी मातेला देखील या दिवशी अकरा प्रदक्षिणा घालाव्यात आणि प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप या दिवशी आवर्जून करावा. कार्तिक अमावस्येला भगवान विष्णूंच्या सेवेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र हे आवर्जून पठण करा किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवणही करू शकता. या दिवशी घरामधील साफसफाई मात्र न विसरता आवर्जून करा. या दिवशी आपल्याला यथाशक्ती दानधर्म जो आहे तर तो करावा. या दिवशी कोरडा शिदा दान केला जातो. कोरडा शिदा म्हणजे पीठ, डाळ असेल, तेल असेल किंवा यथाशक्ती तुम्ही इतर कोणत्याही वस्तूंचे जे खाद्यपदार्थ आहेत त्यांचे तुम्ही एकदम गरजू व्यक्तींनाच दान करू शकता.
तसेच अमावस्येच्या रात्री आपल्याला झोपण्यापूर्वी आपल्या किचनमध्ये पाणी पिण्याच्या भांड्याजवळ दक्षिणेकडे तोंड करून एक दिवा लावायचा आहे. यामुळे आपले पितृ प्रसन्न होतात. स्वयंपाकघरातील पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ पितरांचे स्थान असते आणि म्हणून पितृशांतीसाठी एक दिवा नक्की या दिवशी लावावा किंवा मुख्य दरवाजाच्या बाहेर काळे तीळ टाकून एक तेलाचा कोणतेही तेल घेऊन तुम्ही त्याच्यामध्ये काळे तीळ टाकून दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही पितरांचं स्मरण करून तो दिवा लावावा. गाई, कावळा, कुत्रा यांना या दिवशी जरूर अन्नदान करा. कावळ्याला या दिवशी दही भाताचा नैवेद्य आवर्जून द्यावा. तसेच या दिवशी आपल्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावून त्यामध्ये थोडी हळद नक्की टाकावी. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात. तसेच घरामध्ये लक्ष्मीचे आगमन व्हावे म्हणून या दिवशी देवघरातील शंखामध्ये पिवळे तांदूळ भरून ठेवावे आणि माता लक्ष्मीचा तुम्हाला जो मंत्र येतो तो मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. या दिवशी मुंग्यांना साखर खाऊ घालावी, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. तसेच माशांना गव्हाच्या पिठाचे गोळे खाऊ घालू शकता. तसेच पक्ष्यांना धान्य खाऊ घालावे आणि गाईला एक चपाती आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवून ती चपाती गाईला आवश्यक खाऊ घालावी. यामुळे आपल्या घरामध्ये धनाची कमतरता राहणार नाही आणि आपल्या संपत्तीमध्येही वाढ आवश्यक होईल. तसेच या दिवशी महादेवांना जलाभिषेक करून बेलपत्र आणि शमीची पाने आवश्यक अर्पण करावी आणि कन्हेरीचे फूल ही अर्पण करावे. यामुळे आपल्या जीवनामध्ये जे काही अनेक समस्या आहेत त्या समस्या नष्ट होतील. त्याचप्रमाणे शिवपिंडीवरती तीळ अर्पण केल्याने सुद्धा आपले पितर जे आहेत ते शांत होतात आणि आपला जो पितृदोष आहे तोही कमी होतो किंवा नष्ट व्हायला मदत होते. कामामध्ये सतत अडचणी येत असतील, कामे सतत रखडलेले असतील तर देवांना आवर्जून दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. आणि त्याचबरोबर रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळेला तुम्हाला जप करायचा आहे किंवा तो मंत्र तुम्ही मोबाईलवरती लावून सुद्धा ऐकायचा आहे. या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र म्हणजेच अमावस्याला चुकूनही परिधान करू नये. तसेच अमावस्येच्या दिवशी नखे कापू नयेत, केस कापू नयेत. तसेच या दिवशी कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करू नये किंवा शुभ कार्याच्या ज्या वस्तू आहेत त्यासुद्धा खरेदी करू नये. त्याचबरोबर या दिवशी नवीन कपडेसुद्धा खरेदी करू नये किंवा ती परिधानही करू नये.
अमावस्येच्या दिवशी गिरणीमधून पीठ दळून आणू नये. महिलांनी पीठ संपायच्या आत मध्येच आपल्या डब्यामध्ये पीठ ठेवलं पाहिजे. पूर्णपणे रिकामा डबा ठेवू नये. या दिवशी मांस मद्य खरेदी करू नये आणि सेवनसुद्धा करू नये. तसेच या दिवशी कटू बोलणे, घरामध्ये वादविवाद करू नये. अशा गोष्टी या दिवशी आवर्जून टाळाव्यात. अमावस्येच्या दिवशी तेलानेही मालिश करू नये, कारण याचा संबंधही पित्राशी असतो. घरामध्ये भांडण, कलह, वादविवाद कटाक्षाने टाळावेत. या दिवशी मोठे आर्थिक व्यवहार सुद्धा करणे टाळावे. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.